दापोली येथे काश्मीर येथील काल झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ श्रद्धांजली आणि निषेध सभेचं करण्यात आलं होतं आयोजन. सविस्तर वृत्त. दापोली येथं अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीनं काश्मीर येथे काल भ्याड दहशतवादी हल्ल्यामध्ये जे पर्यटक मृत्युमुखी पडले त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ विशेष सभेचं आयोजन दापोली केळसकर नाका येथील शिवतीर्थ येथं करण्यात आलं होतं. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी पर्यटकांवर अंधाधुंद गोळीबार केला. दहशतवाद्यांच्या या हल्ल्यात 26 पर्यटकांना आपला जीव गमवावा लागला आहे. येथे शस्त्रधारी तीन दहशतवाद्यांनी पर्यटकांच्या एका ग्रुपवर भ्याड हल्ला केला. त्यामध्ये अनेक पर्यटक गंभीर जखमी झाले आहेत. 26 पर्यटकांना आपला प्राण गमवावा लागला आहे. दहशतवाद्यांनी 40 राऊंड फायर केल्याचे देखील सांगण्यात येत आहे. या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा निषेध आणि या हल्ल्यात दुर्दैवी मृत्युमुखी पडलेल्या बांधवांना श्रद्धांजली वाहण्यासाठी विशेष सभेचं आयोजन अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेतर्फे दापोली येथं शिवतीर्थावर करण्यात आलं होतं. याप्रसंगी सकल हिंदू समाज बहुसंख्येनं केळसकर नाका शिवतीर्थ येथं जमला होता. 24 एप्रिल गुरुवार रोजी सायंकाळी 4 वाजता केळसकर नाका येथील शिवतीर्थ येथं जमून तहसीलदार दापोली यांना या घटनेबाबत निवेदन देण्यात येणार आहे. यावेळी बहुसंख्येनं उपस्थित राहावे असं आवाहन अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीनं करण्यात आलं आहे. दापोली येथं काश्मीर येथील भ्याड दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ निषेध आणि श्रद्धांजली सभेचं करण्यात आलं होतं अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेतर्फे आयोजन. विशेष प्रतिनिधीसह Nivedita fast news, Dapoli.